हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. आज आपण संपूर्ण अस्तरचा ब्लाऊज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अस्तरचं ब्लाऊज बरोबर मी त्याचबरोबर तुम्हाला डिझाईनसुद्धा शेअर करणार आहे, लेस टाकणार आहे, ती कशा पद्धतीने ती तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तुम्हाला साडी कशी वाटली आणि साडीतला निघलेला ब्लाऊज आहे हा, तर साडी खूप सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये हा ब्लाऊज आहे जो आपण इथं वेगळा करून घेतला. संपूर्ण मी जे आहे इथं कटिंग करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी तुमच्यासोबत कटिंग जे आहे ती अगोदर करून घेतली आहे. या पद्धतीने पॅटर्न जे आहेत आपल्याला बसवायचे आहेत आणि अस्तरचं ब्लाऊज जे आहे ते हे या पद्धतीने कटिंग करून घेते आहे. अस्तरचं ब्लाऊज मी संपूर्ण इथं कटिंग करून घेतलं, तुम्ही बघितलं. आता आपल्याला स्टिच करायचं आहे. तर अस्तरचं ब्लाऊज स्टिच करायच्या आधी मी बाही जी आहे ती मला मेगा घ्यायची होती, म्हणजे डबल फोल्ड बाही घ्यायची होती. तर ती मी अगोदरच घेऊन ठेवली, म्हटलं नंतरून जो आहे तुमच्यासोबत शेअर करायला जास्त वेळ लागेल, त्यामुळं मी ते नाही शेअर केला. तर आपली बाही तयार आहे. संपूर्ण पार्ट मी इथे कटिंग करून घेतलेत. सर्वात पहिले आपल्याला इथे कटोरी समोरासमोर ठेवून घ्यायची आहे.
तर जो सरळ भाग असतो तो आपला खालून गेला पाहिजे आणि उलट्या पार्टवर आपल्याला अस्तर जे आहे कटोरीचं ते ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने कटोरी आपण एक साईडची जोडून घेतली. कटोऱ्या जोडताना नेहमी समोरासमोरच ठेवून जोडा, नाहीतर मग एकसारखी कटोरी कधी कधी तयार होऊन जाते आणि मग शिवल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की एकसारखीच तया कटोरी जी आहे ती आपली तयार झालेली आहे म्हणून. त्यामुळे नेहमी कटोरी नेहमी समोरासमोर ठेवा आणि त्याच्यानंतरच जोडायला सुरुवात करा. तर आपल्या कटोऱ्या जोडून झाल्यात. आता हे जे आहे योगपट्टी आहे, तर मी डबल काढून घेतलेली आहे. तर तीसुद्धा आपल्याला एक भाग जो आहे आपला मोठा असतो कटोरीच्या साईडने एक इंचानी, तर तो सुद्धा आपल्याला समोरासमोरच ठेवायचं. तर दोन्ही पण साईडच्या आपण ह्या योगपट्ट्या आहेत त्यासुद्धा आपल्याला उलटा भागावरती ठेवून जॉईंट करून घ्यायच्या आहेत. ज्यावेळेस सिंगल असेल त्यावेळेस आपल्याला त्या सरळ भागावरती ठेवून आणि त्याच्यानंतर आपल्याला दाबटीप द्यावा लागते. पण मी ही डबल काढून घेतली, त्याच्यामुळं मी हे बघा या पद्धतीने उलट्या भागावरती ठेवूनच जे आहे ना इथं स्टिच करून घेतलं आहे.
आता ही आपली क्रॉसपट्टी, तर ही सुद्धा आपल्याला समोरासमोर ठेवूनच जो कटोरीचा गोल राऊंड आहे तो आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे. बऱ्याच वेळा नवीन ब्लाऊज शिकताना बाहीच्या कडेने सुद्धा कटोरी लागल्या जाते, जी बाहीचा मोंढा आहे तिकडून सुद्धा कटोरी लागल्या जाते आणि त्यामुळे ना जो कटोरीचा राऊंड आहे तो नेहमी समोर असा ठेवून घ्यायचा दोन्ही पण पार्टचे आणि त्याच्यानंतरच जे आहे जोडायला सुरुवात करायची आहे. उरलेला पार्ट आपण इथं उरलेला पीस जो आहे तो कट करून टाकायचा. तर दोन्ही साईडच्या आपल्या क्रॉस पट्ट्या, कटोरी आणि योगपट्टी बाही तयार आहे. आता जो मागचा गळा आहे तो आपण काढून घेऊ. मागचा गळा जो आहे तो मी अगोदरच काढून घेतलेला आहे. अडीच इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे आणि खालच्या साईडनी पण अडीच इंच घेतलेली आहे. तर वरच्या साईडनी मी अडीच इंचाची गळा रुंदी का घेतली तर त्यांना डीप गळा पाहिजे म्हणून आपण घेतलेली आहे, नाहीतर आपली शक्यतो सव्वा दोन इंचाची गळा रुंदी ही असते. तर सरळ भागावरती मी हा गोल गळा ठेवून घेतला. त्याच्यानंतर आता खालच्या साईडने आपल्याला टीप मारायची आहे. आता आतमधला गळा जो आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. जी टीप मारलेली त्याच्या आतून आपल्याला गळा कट करायचा आहे. टिपीला धक्का लागून द्यायचा नाही आहे. आता छोटे छोटे कट आपण इथं लावून घेऊ. कट लावताना पण टिपेला धक्का लावायचा नाही आहे. आता जो आतला भाग आहे सरळ तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आणि आता याच्यावरतून टीप मारून घ्यायची. आता खालच्या साईडनी कमरेच्या साईडनी पण आपल्याला टीप मारून घ्यायची.
आता साईडने आपल्याला इथं टिप मारून घ्यायची अस्तरवर. अतिशय सावकाश मी तुम्हाला दाखवतीये, जेणेकरून जर नवीनही ब्लाऊज मैत्रिणी शिकत असतील तर त्या हळूवारपणे ब्लाऊज जो आहे तो स्टिच करू शकता. अतिशय घाईघाई व्हिडिओ नाही बनवते. मला बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई व्हिडिओ जो आहे तो जरा सावकाश बनवा, फास्टमध्ये आम्हाला काही समजत नाही. तर मग तुम्ही या पद्धतीने सावकाश दाखवल्यानंतर तुम्ही छान असं ब्लाऊज जे आहे ते स्टिच करू शकतात. त्याच्यानंतर आपल्याला टक्स मारायचे आहेत. तर चार चार इंचाचे टक्स जे आहेत ते आपल्याला इथं घ्यायचे आहेत. हे बघा, आपले टक्स जे आहेत ते मारून झालेत. गळा पण आपला छान असा तयार झाला, मागील पार्ट आपला तयार झाला. आता आपण फ्रंट पार्ट तयार करून घेणार आहे. तर जी कटोरी ती आपण जोडून घेऊ. दीड इंचाचा टक्स आहे आणि अडीच इंचाचा वरचा उभा टक्स आहे. तर माझं रेडी पॅटर्न आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजला किती टक्स घेतात हे तुमच्या याच्यावरती आहे. जे आहे तुम्ही जर माझ्या पद्धतीने कटिंग केलेली असेल, पेपर कटिंग केलेली असेल अगोदर, तर टक्स जो आहे तो द दीड सव्वा इंच हा साईजनुसार घ्यायचा असतो. तर जर तुमची लई लहान साईज असेल तर सव्वा इंचाचाच टक्स घ्यायचा आहे आडवा, आणि उभा अडीच घेतला तरी चालेल. पण जर साईज मोठी असेल तर तुम्हाला उभा टक्स जो आहे तो पावणे तीन इंच घ्यायचा आहे. एक कटोरी आपली जोडून झाली. हे बघा, आता आपण दुसऱ्या साईडची पण जोडून घेऊ. एक कटोरी मी वरतून जोडते आणि एक कटोरी खालून जोडते. जर तुम्ही नवीन ब्लाऊज शिकत असाल तर कटोरी नेहमी वरतूनच जोडा, खालून जोडायचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही खालून जोडली आणि वरच्या साईडनी गळ्याच्या साईडनी जर तुमची कटोरी जास्त भरली तर तुम्ही ती कट करू शकता. ती कट नाही करायची आपल्याला गळ्याच्या साईडनी. जर तुमची कटोरी जास्त झाली तर खालच्या साईडनीच आपल्याला कटोरी जी आहे ती कट नॉर्मल पाव इंच एक्स्ट्रा होऊ शकते किंवा अर्धा इंचाला कमी होऊ शकते, तर ती तुम्ही खालच्या साईडनेच कट करायची, गळ्याच्या साईडने चुकून पण कट करायची नाही आहे, नाहीतर तुमचा ब्लाऊज हा संपूर्ण चुकू शकतो. आता इथं मी एक योगपट्टी लावून घेतली, दुसरी योगपट्टी जी आहे ती मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा डबल काढलेली योगपट्टी आहे मी. आणि दरवेळेस आपण काय करतो तर चार योगपट्ट्या काढत असतो साध्या ब्लाऊजमध्ये ना, तसेच ही डबल काढलेली अस्तर जास्त होतं, मग आपण डबलमध्येच अशी कट न करता मधला सेंटर ती या पद्धतीने काढून घेतलेली आहे. आता आतमधला भाग फोल्ड करून वरतून योगपट्टी ही ठेवून घेतली आणि या पद्धतीने जोडून घेतली. आता आतला भाग जो आहे तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. आता इथे एका लाईनीमध्ये आपल्याला हुकलूक पट्टीच्या योगपट्टी कट करायची व्यवस्थित. तर आपले दोन्ही पार्ट तयार झालेत आणि आपल्या ब्लाऊजचा पफ वगैरे पण खूप छान आलेला आहे. तर ही साईज आहे ही चौतीस साईज आहे, चौतीस साईजचं ब्लाऊज आहे हे. उंची जी आहे ती तेराच इंच आहे, उंची पण कमी आहे ब्लाऊजची. हुकलूक पट्टी लावून घेते आहे, एक दापटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे आपलं हुक येणार आहे, पण ह्या ब्लाऊजला बटन टाकायचं आहे, त्यामुळे ही बटन आय होती त्याच्यावरती. आता ही बटन पट्टी तयार करते आहे. हुक असतं तर याच्यावरती आपले आय आले असते. या पद्धतीने परत एकदा दापटीप देऊन घेतली. दोन्ही पण पार्ट आपले तयार झालेत. आता गळा कट करून घेऊ आपण. तर हा मापाचा ब्लाऊज आहे त्यांचा. तर ह्या मापाचा ब्लाऊज तुम्ही बघू शकता, त्यांचा गळा जो आहे त्यांना डीपमध्ये लागतो, तर आपण हा त्याच्या मापानुसार घेतला. तर गळ्याच्या मापानुसार आपण घेतला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या पद्धतीने गळा कट करू शकता. तर त्या गळ्याच्या पण वरती मी थोडंसं कट केलं, एकदम तंतोतंत नाही केलं, कारण की आपण पायपिंग केल्यानंतर तो बरोबर गळा जो आहे तो तयार होणार आहे. या पद्धतीने आपण इथं गळा जो आहे तो चेक करून बघितला. तर या पद्धतीने हा गळा जो आहे तो आपला कट करून घेतला. त्याच पद्धतीने दुसरा पण गळा आपण इथे कट करून घेतोय.
चेक करून बघायचं आहे आपला पार्ट कुठं खालीवर झाला नाही ना म्हणून. गळा पण आपला सेम दिसला पाहिजे गोल राऊंडमध्ये दोन्ही पण साईडचे. तर जो गळ्याची पट्टी त्याच्यातच मी पायपिंग करून घेते, दोन पट्ट्या काढून घेतल्या. पायपिंग करताना आपल्याला पट्टी नॉर्मल खेचायची आहे, खालचा पार्ट अजिबात खेचायचा नाही आहे. आता आतमधली पट्टी या पद्धतीने कडेने फोल्ड करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. आता उरलेला पट्टीचा भाग आहे तो आपण कट करून टाकू. आता इथं आपण जाड बारीक पायपिंग तयार करून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पायपिंग घेऊ शकता. तुम्हाला जाड असं आवडत असेल तर जाड पण पायपिंग घेऊ शकता, तुम्हाला बारीक पायपिंग आवडत असेल तर बारीक पण घेऊ शकता, पण एकसारखी पायपिंग आपली आली पाहिजे. ही बटन पट्टी त्यामुळं मी हे पॅक करून घेतलं. अशा पद्धतीने आपला पार्ट तयार झाला. आता आपण इथं दुसरी पट्टी जोडून घेऊ. बघा, या पद्धतीने नॉर्मल खेचायची आहे, खालचा पार्ट खेचायचा नाही आहे, जेणेकरून तुमचं पायपिंग जी आहे ती उलटणार नाही. आता या पद्धतीने याला टिप मारून घ्यायची. मी एकदम परफेक्ट पद्धतीने पायपिंग कशी लावायची त्याचा पण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघू शकता. तुम्ही सर्च पण करू शकता पायपिंग, तर तुम्हाला तिथं व्हिडिओ मिळून जाईल. बघा, या पद्धतीने आपला गळा जो आहे तो तयार झालेला आहे. आता मी मागच्या गळ्यावरती जी लेस आहे ती टाकून घेते.
तर इथं बघा जी लेस भेटते आपल्याला दुकानामध्ये, तर त्या लेसीच्या वर एक लेस होती, मी ती उसव म्हणजे काढून टाकली आणि जी फक्त पट्टी होती ही ती मी इथं जोडून घेते आहे. आणि सेम जी मी बॉर्डरला लेस लावलेली आहे सेम तीच लेस जी आहे ती मी इकडनं पण लावते आहे, कारण की ह्या लेसीच्या वरतून एक वेगळी लेस होती आणि ती थोडीशी खराब पण होती, तर मग मी ती काढून टाकली आणि या पद्धतीने सर्वात पहिलं ही लेस जोडून घेतली. तर मी डबल टिप मारून घेते आहे लेसीवर आणि याच्या कडेने आपल्याला याच्यावरतून टिप मारून घ्यायची आहे लेस टाकून. अशा पद्धतीने आपण ही लेस टाकून घेतली. तर मी डबल एक टिप मारून घेते आहे. आता ही जी मध्ये मी गॅप ठेवलेला आहे याच्यावरती पण मी काय करणार आहे, जी आपली नॉड आहे त्या नॉड जे आहे तिचं इथं मध्ये टाकून घेणार आहे एक बॉर्डर लेस म्हणून बघा आतमध्ये, आणि त्याच्यामध्ये जमलं तर आपण मनी मनी पण टाकून घेणार आहे. जे आपण अशी नॉडचं हे बनवतोय आतमध्ये एक वेणी टाईप, तर त्याचासुद्धा लुक छान वाटतो. तर संपूर्ण गोल राऊंडमध्ये मी या पद्धतीने करून घेते. तर बघा या पद्धतीने याचा लुक आहे, जवळून दाखवतीये मी. याच पद्धतीने आपण संपूर्ण गोल गोल राऊंडमध्ये लावून घेऊ आपण ही लेस. नॉड नॉड होती ही.
तर बघा या पद्धतीने आपलं संपूर्ण ब्लाऊज तयार झालं. या पद्धतीने आपला संपूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. म्हणजे डिझाईन जी आहे ती तयार झाली. याच्यामध्ये आपण मणी पण टाकू शकतो, जे आपण नॉड लावलेली आहे, नॉडची डिझाईन बनवली त्याच्यामध्ये एक गॅप सोडून एक मणी असा टाकला तर याचा लुक आणखीन छान दिसेल. तर मी सुद्धा नक्कीच टाकून घेईन. तर मी आता तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग दाखवते. तर शोल्डरला शोल्डर आपण इथं जोडून घेतलं. शोल्डरला टिप मारताना तिरकी टिप मारायची आपल्याला. आता इथं आपल्याला जे आहे एकसारखा शेप देऊन घ्यायचा आहे. आता बाही जोडून घ्यायची आपल्याला. तर ही जी मी बाही काढली डबल फोल्डची, यांना बाहीला अस्तर नको आहे, त्यांना ही जी आहे पैठणी ब्लाऊज असला तरी पण त्यांना अशी डबल फोल्डच बाही लागती. तर मी या पद्धतीने ती डबल फोल्डची बाही काढून घेतलेली आहे, जेणेकरून आपला काठ पण वरतून दिसला पाहिजे आणि डबल फोल्ड पण बाही आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण ती कट करून घेतली होती. तर बघा जो काठ आहे तो पण आहे आणि बिन अस्तरचं आपण इथं शिवलेली आहे. तर आपण बाही जोडून घेतलेली आहे दोन्ही पण साईडच्या. तर इथं फिटिंग करतीये. तर सरळ भागावरतून एकदा टिप मारून घेतली की उलटा भाग करून एक टिप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने दुसरी पण साईड आपल्याला याच पद्धतीने फिटिंग करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही समजलं नाही तर ते सुद्धा सांगा. आवडला तर लाईकसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल कोणी मैत्रिणी तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आपला संपूर्ण ब्लाऊज इथं झालेला आहे.
तर बघू शकता फायनली लुक आपला ब्लाऊजचा. तर जी मी गोल लेस टाकली, नॉटची लेस टाकली ना, त्याच्यावर आपण एक मणी मणी लावली तर याचा लुक आणखीनच छान दिसणार आहे. फायनली आपला ब्लाऊज खूप सुंदर झालेला आहे. संपूर्ण ब्लाऊज आपला स्टिच झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा ही जी लेस आहे खूप सुंदर दिसतीये.